दरडगाव थडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात महिलेची आत्महत्या. राहुरी तालुक्याच्या पश्चिमेला असणाऱ्या डोंगराळ भागातील दरडगाव थडी येथील एका विवाहित महिलेनं गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, राहुरी तालुक्यातील दरडगाव थडी येथील लक्ष्मीबाई जालिंदर खामकर (वय 45, राहणार दरडगाव थडी) या विवाहित महिलेनं काल सोमवारी रात्री घराजवळ असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात एका झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. यावेळी गळफास घेतलेल्या अवस्थेत महिलेचा मृतदेह काही ग्रामस्थांच्या निदर्शनास आला. यावेळी त्यांनी गावातील पोलीस पाटील यांना प्रथम खबर दिली. तदनंतर पोलीस पाटील घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान, पोलीस पाटील व ग्रामस्थांनी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना संपर्क करून घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर आज मंगळवारी सकाळी पोलीस शिपाई रामनाथ सानप यांनी सदरील ठिकाणी धाव घेऊन मृतदेहाचा पंचनामा केलाय. त्यानंतर सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. मयत विवाहित महिलेनं नेमकी कोणत्या कारणामुळे आत्महत्या केली हे मात्र अद्याप समजू शकलं नाही. या घटनेमुळे पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.